दीपक वाघमारे बोलतोय कडेपूर मधन साहेब हा बोला ना मी संग्रामचा कार्यकर्ता बोलतोय साहेब तुम्ही परवा सभेत ले खालच्या लेव्हलला जाऊन भाऊंच्या तुम्ही टीका केल्या बर काय बोललो नाही जे काय बोलला तुम्ही खालच्या लेवलला कुठलं ले बोललो हा खालच्या लेवलला काय बोललो आज तुम्ही आरतुऱ्या भाऊंना घेतलं तुम्ही जिल्ह्याचे खासदार आहे आज बरोबर आहे म्हणजे आमच्या दृष्टिकोनातनं ते काही योग्य झालं नाही नाही प्रत्येकाला मत मलाही वाटतं योग्य झालं नाही की संग्राम भाऊनी माझे एवढे वैयक्तिक संबंध असताना त्यांच्यासाठी आम्ही ती पक्षाशी एकनिष्ठ होते त्याच्याबद्दल मत नाही माझं पण पक्षाची एकनिष्ठ विषय नसतो ना पक्षाची एकनिष्ठ पर... एक एक जो जो मदत करेल त्याच्यावर राहिलं पाहिजे मग आता मी पण तेच म्हणतो मी माझ्या पक्षाची एकनिष्ठ आहे नाही तुम्ही म्हणून काँग्रेस म्हणून निवडूनच आला नाही ना अपक्ष म्हणून निवडून आलाय सग तुम्ही आता मी माझ्या पक्षाची निवडून मला ज्यांनी निवडून आलं प्रामाणिक राहिलो मला सुहास बाबरांना मदत केलं त्यांच्याशी प्रामाणिक राहिलो मला विश्वित मदत केली मी प्रामाणिक राहिलो आपण होतो राजकारणात काय गोष्टी होत असतात तुम्ही मनात लावून घेऊ नका झालं ते झालं आमच्याकडं खासदार साहेबांची एवढ्या खालच्या लेवलला जाऊन टीका करणं अपेक्षा नव्हती खालच्या लेवलला खासदार साहेब था आम्ही तुम्ही जिल्ह्याचे खासदार असं ना का असेल तर जेव्हा संग्राम भेटेल त्यांचं वैयक्तिक मी त्यांना दिलगिरी व्यक्त करीन की तसा उल्लेख झाला ऐकून घ्या फक्त तुम्ही संस्थांच्या वगैरे ह्याच्यावर कासला परंतु कसं असतंय ज्यावेळी आपण पुढच्या बोलतो त्यावेळी आपलं पण बघावं लागतं साहेब आता नेमका फोन कुठल्या गोष्टीसाठी केला मला काही नाही मला फक्त एका गोष्टीचं वाईट वाटलंय पण जरा विनंती करू का शेवटी समक्ष बोललं तर बरं